वालेकुम, कशी हो सगळी? बेस आहो ना? उम्मीद करता तुम्ही बेस अशी. अल्हम्दुलिल्लाह, मी पण बेस आहो. आणि गावात पोचलो मी साखरतरला. साखरतरला येता येतानाच पावसान हजेरी लावला ना, असो धो धो सारखं पाऊस होतो, बाप रे बाप. तुमचं सगळ्यांचं welcome जायला माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, मी कोकणी भंगारवालामध्ये. आज आहे जुमेरात, तर बघू आज पुढे काय होते, तर ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसेलच. पावसात पावसात माझं गाव, ब्रिज, ही आपली गावात येऊची सीडी साखरतरची. थोडा थोडा निंबर पण येत आहे. वालेकुम सज्जाद भाई.
वालेकुम सलाम रहमतुल्लाहि व बरकातहू.
काय चालले हो काय?
चाललो आपल्या कामावरती, ड्युटीवरती.
हे आपले सज्जाद भाई आहेत. यांचं सज्जाद भाईचं आपला POPचं काम आहे रत्नागिरीमध्ये. ते कुणाला रत्नागिरीमध्ये POPचा काम करूचा असला त्या सज्जाद भाईला. हां.
पण आहे इन्शाअल्लाह. मटेरियल पण आहे आमच्याजवळ.
अच्छा, बाकी काय सज्जाद भाई, पुरा घराचं घेता हो ना तुम्ही?
हा, ते काय आणि मस्त स्वस्त आणखी मस्त एकदम प्रोफेशनल काम आमचं.
अच्छा, बाकी तुमचं डिझाईन वगैरे अवेलेबल आहेत काय? बुकलेट वगैरे आहेत काय?
हा, सर्व आहेत आमच्याजवळ.
अच्छा, मग कॉन्टॅक्ट नंबर बोला ना तुमचं.
आम्ही स्वतः बनवलेले आहेत ना, ते डिझाईन आहेत.
अच्छा.
हा.
बाकी तुमचा कॉन्टॅक्ट नंबर बोला ना.
हा, 9130599514.
चला, thank you. हे कॉन्टॅक्ट नंबर आहे सज्जाद भाईचो.
हा.
ठीक आहे, कोणाला इन्क्वायरी पाहिजे तर सज्जाद भाईच्या कॉन्टॅक्ट नंबरवर कॉल करा आणि पर्सनल तुम्हाला मिळूचा पण असला तर सज्जाद भाई तुम्हाला येऊ मिळतील पण आणि कोटेशन पण देतील. चला सज्जाद भाई, thank you.
हा, thank you.
राहिलो एखादा भंगार होता, आता फोन आला होता आता. आणि व्ह्यू बघा. चला, एक घंट्याने उचा आहे वरती. माल काय आहे तर मग दाखवेन तुम्हाला. हे वरचो आहे हा, खालचो व्ह्यू नाही. त्याच्या वरती अजून एक गल्ली आहे, तैशी ते पूर्ण गाव दिसतं आपलं. तो फुप्पी चिकरे थोडा भंगार बघूचा होता. भंगार आता एकच टाकी आहे, ती बघू नंतर. आणखी त्याच्यात काय जमा झाला की मी इन्शाल्लाह नंतर घेऊन जा. तसं तुम्हाला फुप्पीच्या घरचो मागचो व्ह्यू तुम्हाला दाखवता. फुप्पीच्या मागचो व्ह्यू आहे, डोंगर आहे. पण वरती चालत गेलो तर डोंगर आहे. डोंगरची ते एक नंबर साखरतर दिसते. चला, आता जाऊया आपल्या भंगारची इकडे.
भंगारवाल्याला गेलास भंगार.
आता बघला पाहिजे. एका नापावला नाही, एक घंट्याच्या आत बोला होता.
लागते ना.
काय जाऊया पहिले खालती आपली कशी पिशवी घेऊया, डायरेक्ट मग त्या वरती जाऊया. तर चला दाखवतो. पप्पीला मागचो व्ह्यू बघलो, आता पुढचो व्ह्यू दाखवता. पुढचो व्ह्यू, दरवाजाची डायरेक्ट एंट्री करलो ते पुरा खाडी दिसते, ब्रिज दिसते.
जरा असो व्ह्यू आहे आपल्या फुप्पीची इकडे. मांग्या डोंगर, पुढ्या खाडी. चला, खालती उतरूचा खतराचो खिलाडी आपला शिडियो सगळा बुलबुलीत झालेला आहे. नजर हटी दुर्घटना घटी, अशी परिस्थिती आहे पावसात. म्हणजे जास्ती करून आपण खालचंच माल घेतो पावसात. कुणाचो एमर्जन्सी माल असलो घ्यायचो. मागे बघतास ते शिडियो पुरे सगळे बुलबुलीत झालेले आहेत. ते सावकाश उतरूचा पडतं एकदम. जरा पण पाय स्लिप झालं, टकलीर मार, नाही ते हड्डी उड्डी तुटते त्याच्यात. शिडी उतरून आलो ना फुप्पीची कडशी, एक शिडी उतरून तर ह्यो सिनेरी आहे थोडी गावाची. एक खालती आहे, तो एक रस्तो आहे, ह्यो दुसरो आहे आणि याच्यावरती एक तिसरो आहे. मतलब असे तीन पार्ट्समध्ये आहेत आपलं साखरतर. आणि या पुढे त्या बाजूला आडी आहे, खाडीच्या त्या बाजूला आडी आहे. माशाल्लाह, बघा ना काय व्ह्यू आपल्या गावातचं. चाची आहे ती बसली वरती, हात दाखवते. बेत आहेस ना वरती फुप्पी तिकडे? ती चाची आहे, वरती बसली होती, हात दाखवत होती ना ती. असे आहेत सगळे आपल्या गावात रिश्तेदारच आहेत जास्ती, अल्हम्दुलिल्लाह. ठीक आहे, त्या दिवशी वरती गेलो होतो शिडी चढून. आता आपण जाऊया आपल्या जाग्यावर. त्याची पिशवी बिशवी घेऊया, पिशवी बिशवी घेऊचे आहेत. आणि ज्या एक घंट्यानं आपल्याला अपोला नव्हतं ना, काही आपण जाऊया आता. चला, पिशवी बिशवी घेऊ. ठीक आहे रे. किंगफिश, कोकणीमध्ये याला गेदर बोलतात आणि तुमच्या भाषात आणि तुम्ही का बोलता होता कमेंट करून सांगा याला.
टुना बोलतात.
टुना, इंग्लिशमध्ये टुना फिश बोलतात आणि तुमच्या लँग्वेजमध्ये काय बोलतात ता कमेंट करून सांगा नक्की. ही गाडी तयार आहे, खाली काटो घेऊचा आहे आणि पुढ्या ज्यांनी अपोलो नव्हता एक घंट्याच्या बाद त्याच्या घरात जाऊया. काय अय्यूब, काय करतायस? सुट्टी फुल एन्जॉय करतायस हा एकदम? काय काय बघतायस? हा, काय तर बघताय पण बघलो ना याला दोन तीन व्लॉगमध्ये माझ्या होतो ह्यो. नाव अय्यूब आहे, याद ठेवा. काय अय्यूबचो लहान भाऊस काय कर. तुला भंगार मिळला, काय काय मिळला आता दाखवतो तुम्हाला. प्लास्टिक, प्लास्टिक या स्टीलचा हा सगळा मिळला आहे. सगळा बघला होता, घेऊचा आहे. वजन करून बघूया किती आहे, पैसे देऊ, मग गाडी लोड करू, आपल्या जागा जाऊ. जलाल चाचा, अस्सलाम वालेकुम.
यांचा पण भंगार आहे, घेऊचा आहे. चला बघूया काय काय आहे यांच्याजवळ, तर आपण घेऊया. मग डायरेक्ट भंगारच्याकडे मिळूया. जलाल चाचा आहेत ना, यांची लाच पण आहे. तुम्ही जे बघले हो ना, ती लाच पण आहे. आणि अल्हम्दुलिल्लाह ते बकरे पण सांभाळतात. ते दाखवतात तुम्हाला. हे मला वाटते 10-15 दिवसाचे आहेत बकरे हे लहान. आणि ही बघ एक बकरी आहे आणि इथं एक बोकर आहे कालो. अल्हम्दुलिल्लाह त्यांना मोप शौक आहे लहानपणशीच. हे बघा ना, लहानपणशीच पाळतात ते. त्या बकरा आहेत. यो बघा ना, माशाअल्लाह. मी आत्ता आलो डोंगरात, मला अर्ध्या डोंगरात चढून आलो. आणि यो व्ह्यू बघा, काय व्ह्यू आहे ना, माशाअल्लाह, एक नंबर व्ह्यू आहे.
वालेकुम सलाम.
हे आमचे इलियास दादा आहेत, आमचे मोठ्या भावाचेच एकदम एक नंबर यारी दोस्त पण भाऊच पण, आमच्या घरसारखे फॅमिली मेंबर आहेत अल्हम्दुलिल्लाह हे. आता आम्ही यांच्याकडे जायलो. मी बोललो ना, तीन एरिया आहेत, तीन रस्ते आहेत, एक खालती, एक मनसो आणि एक वरचो. तो वरच्या रस्त्यावर आहे. तर इलियास दादाचा वरच्या रस्त्यावर घर आहे, त्याच्या सामने कब्रस्तान आहे. काय इलियास बाकी काय, कशी काय तब्येत वगैरे, काय चाललाय काय?
माशाअल्लाह, अल्हम्दुलिल्लाह.
चाललाय ना बेस?
बेस.
आणि इलियास दादा आहेत असे ॲक्च्युली का हॉस्पिटलमध्ये आमच्या गावाचं कोण बिमार बिमार असला ते इलियास दादा आमचो धावत पण येते. काय मुंबई असलं ते मुंबई पण जाते अल्हम्दुलिल्लाह. इतकी तब्येत खराब असून पण अल्हम्दुलिल्लाह कोण बिमार बिमार असलं तर पण आमचो इलियास दादा धावत जाते हॉस्पिटलमध्ये बघूला. तर इलियास दादा ह्यासाठी खास करून दुवा करा, अल्लाह त्यांच्या उमरमध्ये दराज करू नये आणि तब्येतमध्ये तंदुरुस्ती देऊ नये, दुवा करा इन्शाअल्लाह. चला मग इलियास दादा, मिळूया इन्शाअल्लाह.
इन्शाअल्लाह.
शिडीची वरती खालती वरती खालती करून खराब पशिन्यात भरले. आता वापस थोडा बाकी आहे, आता घेऊया मग गाडीमध्ये कधी भरतात बघा. माल बिल घेवायलो वर्षी मी दाखवला तुम्हाला. वर्षी माल घेवायलो सगळा हा या प्लास्टिक आहे त्याच्यात, बाकी सोफा सेटचा ह्या स्टील टाईप आहे. आता बघूया, आता तर ठेवूया. जोहरची नमाजाचा टाईम झाला आहे, नमाज बाद येऊ मग खाली करूया, गाडी खाली करूया. गाडी कशी खाली करतात हे बघा आता तुम्ही.
अल्हम्दुलिल्लाह, जायला फिनिश. पुरा भंगार माग्या बघतो, पुरा भंगार आहे. एक साईडला लोखंड आहे, एक साईडला प्लास्टिक आहे. लोखंड ते इन्शाल्लाह सकाळ जाईल या. ठीक आहे, सकाळ नाही, परवा इन्शाल्लाह जाईल शनिवारी. तर दाखवता गाडी जायली, गाडी खाली. तर तो जो पूल आहे, साखरतरचो पूल आहे, ब्रिज आहे. ब्रिजवर आले हो ना पुरे बघा, माशाल्लाह का व्ह्यू आहे. डायरेक्ट समंदर आहे, खालती खाडी आहे आणि पुढचो पुलाच्या पुढचो व्ह्यू दाखवतो तुम्हाला. हे बघा, पुढचो व्ह्यू आहे ह्यो. मशद फॅक्टरी वगैरे. हे बघा, लाल परी येत आहे. असं व्ह्यू आहे आपल्या गावाचं पुरो. माशाल्लाह. कुणाला आवडलो कमेंट करून सांगा. गावाची बलाव आहेत या, ज्या दिसतंय ना बलाव, तर आरिफ आपलो, हा आरिफ, त्याला मायकल बोलतात. त्याचा मिनी यामा आहे या. तो आता आहे ना बिचारो, तो सौदीला गेलोय. आता तो आमचो अल्ताफ चालेल, अल्ताफ दोस्तार आपलो, तो चालेल. साखरतरचे रायडर आहेत. बाबा, नाव बोल तुझा. तुझा अब्दुल्ला उमर. माशाल्लाह, नावा पण बेस आहेत. हाय करा.
हो, हाय.
त्याची नमाज वगैरे पडून झाली आपली, तर आपला जाऊचा टाईम आला आहे. साखरतर टू रत्नागिरी. तर मग आजचो व्हिडिओ आवडलो असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा कसो लागलो तो. आणि चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा बेगून. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासर पोचतील. चला मग मिळूया आणि बेगूनच नवीन ब्लॉगमध्ये. तोसर दुआमध्ये याद ठेवा. अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाह.